पक्ष, मोठं यश, अभूतपूर्व यश, काय सांगणार?
मुंबईसह महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या महायुतीला जनतेने अभूतपूर्व असा कौल दिलेला आहे. मी असं म्हणेन की जो विकासाचा अजेंडा आम्ही चालवतो आहोत त्याला एक प्रकारे लोकांनी दिलेली पसंती आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यावर दाखवलेला हा जनतेचा विश्वास आहे आणि मला असं वाटतं की निश्चितपणे एक अभूतपूर्व अशा प्रकारचं हे मॅन्डेट आहे जे कदाचित यापूर्वी कुठल्याच पक्षाला मिळालं नसेल असं मॅन्डेट हे आम्हाला या ठिकाणी मिळालं आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेचे अतिशय मनापासून आभार मानतो. मी नागपूरमध्ये आहे, हे माझं मतदारसंघ आहे. याही ठिकाणी नागपूरमध्ये नागपूरच्या जनतेने अभूतपूर्व असा कौल आम्हाला दिलेला आहे, त्यामुळे नागपूरच्या जनतेचेही मनापासून आभार मानतो. आणि एकच विश्वास मी देऊ इच्छितो की या अभूतपूर्व विजयानंतर आम्ही कुठेही त्या ठिकाणी अति आत्मविश्वासात जाणार नाही, कुठेही गर्वात जाणार नाही. तर आम्ही असं समजतो की ही जनतेने आमच्यावर टाकलेली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी योग्य प्रकारे आम्हाला निभवायची आहे. त्या पुढच्या काळातही आम्ही चांगल्या पद्धतीनं कारभार चालवून, पारदर्शी प्रामाणिकतेतून कारभार चालवून आम्ही हा प्रयत्न करू की या ठिकाणी हे जे काही मॅन्डेट आहे त्या मॅन्डेटला साजेसं आमचं काम असेल.
भाऊ, मुंबईचा
ठाकरे ब्रँड जो आहे,
महापौर कोण होईल यावर चर्चा होती, मराठी होईल, हिंदू होईल, कोण होईल? आता कोण कल्याण डोंबिवली आणि मुंबई?
मला वाटतं त्या मुंबईच्या महापौराच्या चर्चेला पूर्ण विराम आहे, कारण महायुतीचं बहुमत आलं आहे. महायुतीने पहिल्यांदाच स्पष्ट केलेलं आहे, महापौर महायुतीचा, महापौर मराठी, महापौर हिंदू.
हो, ठाकरे ब्रँड म्हणून जे प्रमोट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ठाकरे ब्रँड जो आहे तो चालला नाही या निवडणुकीत.
ब्रँड, एक ब्रँडची चर्चा सतत होत होती संपूर्ण निवडणुकीमध्ये, पण
विकासाचा आणि देवाभाऊचा ब्रँड चालला.
नाही, मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये ब्रँड जर म्हणाल तर एकच होता, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. इतर कोणीही आपल्याला ब्रँड समजणं हे अतिशय अयोग्य आहे. तशा पद्धतीने कोणीही समजू नये असं माझं मत आहे. मी असं म्हणेन की आमच्या विकासाच्या अजेंड्याला मुंबईकरांनी साथ दिलेली आहे.
29 ठिकाणी काय वाटतं तुम्हाला? 29 ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, ज्या पद्धतीनं आता आकडेवारी आहे, समाधानी तुम्ही आहात का?
नाही, मी पहिल्यांदाच सांगितलं होतं 26 ते 27 ठिकाणी आम्ही असू.
आत्ता मला असं दिसतंय की किमान 25 ठिकाणी तर आम्ही लोक आहोतच, कदाचित 26 ठिकाणी असू शकू.
नितेश राणे यांनी व्हिडिओ टाकलेला आहे. कोणतंही यश हे जे तुम्हाला मिळालेलं आहे तुमच्या पक्षाच्या कोणीही, ते नितेश राणेने एक व्हिडिओ टाकलेला आहे, हसताना तो व्हिडिओ आहे, ठाकरेंना चिडवण्याचा तो व्हिडिओ आहे. त्यामुळे कोणीही या विजयानंतर अशा व्हिडिओच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मला असं वाटतं की जिंकण्याचा आनंद आपण व्यक्त केला पाहिजे, पण कुठल्याही परिस्थितीत आपला आनंद हा कोणाला उन्माद वाटेल असा प्रकारे आपण ते करू नये. मला वाटतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ठाकरे आणि राणे हा एक इतिहास आहे. त्याच्यामुळे कधी कधी काही गोष्टी जेव्हा अभिव्यक्त होतात तर त्याला एक पार्श्वभूमी असते, ती पार्श्वभूमी त्याला आहे. पण मला असं वाटतं की विजयाचा उन्माद कोणीच करू नये. मी मगाशी देखील आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की इतका सुंदर विजय मिळालेला आहे, याचा आनंद जरूर मनवा, पण त्याचा उन्माद करू नका.
सर, आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ब्रँडचा उल्लेख केला, काहींनी त्या ब्रँडशी दगा केली आणि तो आज रिझल्ट समोर आला आहे.
निश्चितच मी असं म्हणतो की जर बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केली नसती तर ही अवस्था कधीच आली नसती.
एमआयएमने काही ठिकाणी यश मिळवलेलं आहे, नागपूरमध्ये एमआयएमने यश मिळवलेलं आहे.
भाऊ, या विजयाचं श्रेय कुणाला देता तुम्ही?
बघा, विजयाचं जे श्रेय आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला आहे. विजयाचं श्रेय आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम, महाराष्ट्रामध्ये आमचे निवडणूक प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे, मुंबईमध्ये आमचे निवडणूक प्रमुख आशिष शेलार आणि यासोबत जे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सगळ्यांचं हे श्रेय आहे. आणि विशेषतः मी असं म्हणेन की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्यावर जनतेच्या असलेल्या विश्वासाचं हे श्रेय आहे. आणि ज्या प्रकारे आमचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्या ठिकाणी मोदीजी असतील, अमितभाई असतील, आमचे अध्यक्ष नड्डाजी असतील किंवा कार्याध्यक्ष नितीन नबीनजी असतील, महाराष्ट्रामध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे नेते नितीनजी गडकरी असतील, या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादामुळे हे घडलं आहे.
खरं तर नगरपालिका विधानसभा निवडणुका असो, त्यानंतर नगर परिषद आणि आताही हॅट्रिक साधलेली आहे.
राष्ट्रवादी
एक सुपेरियर कामगिरी संपूर्ण बीजेपीने करताय आणि सातत्याने विरोधी पक्ष कुठेतरी कमकुवत अजून अजून कमी होत जाताना दिसतोय सगळीकडे.
तर मला असं वाटतं की विरोधी पक्षाने जो फोकस ठेवायला पाहिजे तो मला पाहायला मिळत नाही. विरोधात असताना मेहनतीने आपला पक्ष उभा करावा लागतो, ती मेहनत करताना ते दिसत नाही. ते जनतेत गेले तर त्यांनाही फायदा होईल.
आणि टी स्पेस
एकत्रित या निवडणुकीच्या यशानंतर असं वाटलं होतं, पुण्यात आता जो काही निकाल आलेला आहे, या निकालानंतर या चर्चांना आता पूर्णविराम मिळेल की काय वाटतं, इथून पुढे राजकारण कसं?
संपूर्ण हिनवलं जात होतं.
मी त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही, पण पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या जनतेचे आभार मानतो. आमच्या विकासाच्या अजेंड्याला त्यांनी जो भक्कम पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे हा छप्पर फाडके पाठिंबा आहे, तो त्यांनी आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे
पण तुम्ही जेव्हा दोन्ही पवार, दोन्ही शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते, त्यावरून आपण पण नाराजी व्यक्त केली होती.
नाही, माझी काही नाराजी नाही.
विरोधकांकडनं पुन्हा एकदा ईव्हीएम, बोगस मतदार याद्यांचा प्रश्न घेऊन पुन्हा फेक नॅरेटिव्ह पसरवलं जाण्याची शक्यता आहे उद्या सकाळी 9 वाजता.
100% उद्याला ईव्हीएम, शाई, अजून काय काय, कुठली मशीन, पॅड युनिट, पाडू मशीन, असे अनेक विषय उद्या सकाळपासून येणार आहेत. पण जनता खुळी नाही आहे.
कंट्रोल बोलून द्या.
मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी को एक अभूतपूर्व विजय मिला है. भारतीय जनता पार्टी और हमारे सहयोगी दलों ने मुंबई समेत करीब 29 में से 25 जगह पर पूरी मेजॉरिटी पाई है. बीजेपी सबसे बड़ी पार्टी बनी है और मैं हमारे महाराष्ट्र की जनता का, बीजेपी के तमाम कार्यकर्ताओं का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं. ये जीत प्रधानमंत्री मोदी जी पर महाराष्ट्र के विश्वास की जीत है. ये जीत हमारे सभी कार्यकर्ताओं ने की हुई मेहनत की जीत है और विशेष रूप से जो विकास का एजेंडा हमने चलाया, उस पर जनता ने मोहर लगाई है. मैं हमारे शीर्षस्थ नेता मोदी जी, हमारे अमित भाई, हमारे नड्डा जी, नितिन नवीन जी, महाराष्ट्र में हमारे साथ खड़े बड़ी ताकत के साथ ऐसे नितिन जी गडकरी, इन सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं. इन सबके मार्गदर्शन में एक बहुत अच्छी जीत हमको मिली है. विशेष रूप से मैं बधाई देना चाहता हूं महाराष्ट्र के हमारे जो प्रदेश अध्यक्ष है रविंद्र चौहान जी को, हमारे मुंबई के अध्यक्ष अमित साटम जी को और साथ ही में इस चुनाव में प्रभारी के रूप में जो काम कर रहे थे जैसे चंद्रशेखर बावनकुळे जी और आशीष शेलार जी को और तमाम हमारी टीम को मैं बधाई देना चाहता हूं.
मुंबईत आपला परफॉर्मन्स जबरदस्त राहिला, पण शिंदे.
I mean, most people my age don't realize that AI will create more millionaires in 5 years. Now, it can build an entire app in 90 seconds, while most folks over 40 know ChatGPT or Canva.
What if I've never used AI before?